मी एक बाब अभिमानाने नमूद करतो की पुणे महानगरपालिका ही देशातली एकमेव महानगरपालिका आहे जी अकरा डिसेंबरला पादचारी दिन साजरा करते. या वर्षी म्हणजे सलग चौथ्या वर्षी आपण पादचारी दिन साजरा करतोय. याचा मुख्य उद्देश म्हणजे पादचाऱ्यांची अधिकार किंवा हक्क याच्याबद्दल जनजागृती होणं. आपल्याला आता माहिती आहे की प्रचंड प्रमाणात वाहनांची संख्या पुणे शहरात वाढतीये. प्रत्येकाला आपल्या कामाला किंवा व्यवसाय कुठेही जायची घाई असते आणि त्यामुळे पादचारी हा थोडासा घटक दुर्लक्षित होतोय का काय अशी परिस्थिती आहे. वास्तविक पाहता पादचाऱ्यांचा रस्त्यावरचा अधिकार हा सर्वप्रथम असला पाहिजे, परंतु आता वाहनं आणि हे पादचारी याच्यामध्ये आपल्याला समतोल साधणं आवश्यक आहे आणि त्यासाठी पादचाऱ्यांसाठी योग्य त्या सुरक्षेच्या उपाययोजना पुणे महानगरपालिका करत असते. म्हणजे फुटपाथ जास्तीत जास्त रस्त्यांवर करणे. आता आपल्याकडे जवळजवळ साडेसातशे किलोमीटर लांबीचे फुटपाथ आहेत. त्या फुटपाथची लांबी सतत वाढवत राहणे, नवीन नवीन वर्षी प्रत्येक वर्षी फुटपाथची लांबी वाढवणे आणि त्यांना सुरक्षितता देणे. त्यातले सगळे घटक जे आहेत म्हणजे आता समजा अंध असतील तर अंधांसाठी सुद्धा आपण फुटपाथवर टॅक्टाईल टाईल्स लावतो, जेणेकरून त्यांना ते एक गायडन्स मिळतो की जायचं कुठे. दुसरी गोष्ट म्हणजे व्हीलचेअर घेऊन येतात त्यांनाही असे जेंटल रॅम्प्स करून आपल्याला फुटपाथवरनं करण्यासाठी आहेत. चांगले मोठे फुटपाथ लोकांना मिळावे चालायला, त्याच्यावरची काही अतिक्रमण होत असतात सतत, ती वारंवार काढली जातात परंतु ती परत होतात, तर ही सतत कारवाई घेणे अशा पद्धतीने पादचाऱ्यांसाठी एक सुखकर चालण्याचा एक अनुभव एक सुखकर करावा हा याच्या मागचा हेतू आहे आणि म्हणून पादचारी दिन आपण दर अकरा डिसेंबरला साजरा करत असतो.
कसं वाटतं आज सायकलवर जाताना?
चांगलं वाटते.
नेहमी ह्या ह्या रस्त्यावर गर्दी असते ते अं, आणि आज काय वाटतंय?
चांगलं वाटतं खूप. म्हणजे गर्दी नाही तर चांगलं वाटते. थोडंसं मोकळं मोकळं वाटतं. थोडीशी सुधारणा केली पाहिजे.
अं, खूप छान वाटलं इथे. नेहमी खूप ट्रॅफिक असते, वाहतूक असते, दोन्ही साईडनी गाड्या ये जा करत असतात. पण आज सकाळी आल्या आल्या एवढं फ्रेश वाटलं की अख्खा रस्ता मोकळा भेटला. मस्त सुंदर असे शांत वातावरणामध्ये सायलेंट म्युझिक चालू आहे आणि आता इथे गेम वगैरे एन्जॉय करायला मिळणार आहेत. आता स्कूल असल्यामुळे थोड्या वेळाने मुलं येतील, खूप एन्जॉय करतील, खूप प्रसन्न वाटतं.
आज एकदम छान अनुभव आहे, कारण त्या पेरू गेटच्या तिथून मला ट्रॅफिकमध्ये बघा प्रॉब्लेम झाला पायाला. आता असं वाटतं भरपूर चालून घ्यावं, इथे जात नाही गर्दीमध्ये. आता पायाला खूप मोठा प्रॉब्लेम झालाय. आता आज खूप छान वाटलं चालायला.
काही वाहनं नाही, काही नाही, खूप छान.
म्हणजे नेहमी तुम्ही येत असाल त्यावेळेस कसं असतं आणि आजचा दिवस?
नाही, तेव्हा भीतीच वाटते अक्षरशः, एवढं ट्रॅफिक असतं आणि ते गाड्या वगैरे बघून आता जरा ऍक्सिडेंट झाल्यामुळे जरा भीती निर्माण झाली, म्हणून आज म्हटलं बिंदास जाऊया चालायला. खूप छान.
बरं, महान महानगरपालिकेने असं आयोजन केलंय, असे उपक्रम कशा प्रकारे आयो- आयोजित केले पाहिजे?
हा. मोठ्या मोठ्या गर्दीच्या ठिकाणी असा एखादा दिवस पाहिजे चालायला. हम्म. तिथलं सगळं आपल्याला समजतं, कारण गर्दी असल्यामुळे आपण कुठेच जात नाही, असं होतं ते.
म्हणजे ज्येष्ठ नागरिकांसाठी असं केलं पाहिजे.
हा. हा, केलं पाहिजे. चांगलं आहे असं प्रत्येक रोडवर असा एखादा दिवस केला पाहिजे.